नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना हळुवार सहवास आवडतो की जोरात? स्त्रियांना संयमानं केलेला सेक्स जास्त आवडतो. खालचा भाग ओलसर झाला की पुरुषाने समजावं आता तिचा मूड बनला आहे. सुरुवातीत स्पर्श सौम्य आणि जपून केलं तर त्यांना जास्त आरामात वाटतं. जोरात केल्यास सुरुवातीला त्यांना दुखू शकतं, त्यामुळे त्या मनातून मागे हटतात. स्त्रियांना मानसिक तयारी लागते. ती तयार होण्यासाठी वेळ दिला तर सहवास जास्त आनंददायक होतो. एकदम जोरात सुरुवात केली तर त्यांना ताठरपणा वाढतो आणि त्या सहवासात रस घेत नाहीत. स्त्रियांना संवाद, प्रेमाने शब्द आणि स्पर्श महत्त्वाचे वाटतात. हळूहळू स्पर्श करत शरीर तयार झाल्यावर थोडा वेळ वाढवला तरी चालतो, पण तोही त्यांच्या मनासारखा असावा. काही स्त्रियांना थोडा वेगळा आणि वेगवान सहवास आवडतो, पण तो तिच्या संमतीनेच असावा. स्त्रीला काय आवडतं हे थेट विचारल्यास ती स्पष्ट सांगेलच असं नाही, पण अनुभवातून कळतं. स्त्रियांना वेळ दिला की त्या जास्त खुलतात, त्यामुळे घाई करू नये. हळूहळू अंगावरून हात फिरवणं, किस करणं यामुळे त्या रिलॅक्स होतात. शरीराचा सग सगळा भार तिच्यावर टाकणं किंवा जबरदस्तीनं हालचाल करणं तिला त्रासदायक वाटू शकतं. स्त्रियांना खूप वेळा फिजिकल पेक्षा भावनिक जवळीक जास्त महत्त्वाची वाटते. तिला काय आवडतं, काय नाही हे दरवेळी विचारून न घेता अनुभवातून समजून घ्यावं लागतं. सहवासानंतर लगेच उठून जाणं किंवा दुर्लक्ष करणं यामुळे त्या भावनिकरित्या दुखावल्या जातात. हळुवारपणा म्हणजे स्पष्ट स्पर्श नव्हे, तर तिच्या भावना समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा पुरुष शांत, संयमी आणि समजूतदार असतो, तेव्हा स्त्री जास्त सुरक्षित आणि खुली वाटते. जोरात आणि आक्रमक पद्धत पद्धत एखाद्या वेळेस भावली तरी ती नेहमीसाठी नकोशी वाटते. स्त्रियांना सहवासात सन्मान, जपणूक आणि आपलेपणा वाटणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे बहुतेक स्त्रिया हळूहळू प्रेमानं आणि समजून घेऊन तिला केलेला सहवास पसंत करतात. स्त्री प्रत्येक वेळी वेगळी असते. तिचं मन जिंकण्याचं असेल तर शरीर नाही, समजूत जिंकावी लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.